नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत वाशिम जिल्ह्याकरता NHM अंतर्गत वाशिम जिल्ह्याकरता विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. तर या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 6 जून 2025 आहे आणि एकूण 56 पदे NHM अंतर्गत कंत्राटी पद्धतीने ही पदं भरली जाणार आहेत आणि वाशिम जिल्ह्याकरता दिलेली आहेत. पेमेंटची रेंज जी आहे या सर्व पदांची 17,000 ते 75,000 पर्यंत पेमेंट्स आहेत. आपल्याला अर्ज जर दाखल करायचा असेल तर 200 रुपये त्याकरता प्रवेश फी असेल अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता 100 रुपये फी असेल. त्याचा DD काढावा लागेल. DD जो काढायचा आहे त्याचा जो पत्ता आहे तो District Integrated Health and Family Welfare Society Washim असं दिलेलं आहे. ऍप्लिकेशन करण्याकरता जी काही लिंक आहे ती लिंक सुद्धा आपण इथं दिलेली आहे. त्यासोबतच आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. जी अर्ज करण्याची तारीख आहे ही कालच सुरुवात झालेली आहे, 30 तारखेला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख ही 6 जून 2025 आहे. आणि जी ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात ही ऑफिशियल संकेतस्थळ जे आहे www.zpwashim इथून हे प्रसिद्ध झालेलं आहे. ती जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आता आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. त्याच्यामध्ये बघा यांनी काही नोटिफिकेशन्स दिलेले आहेत. त्यानुसार बघा यांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान विभाग जिल्हा परिषद Washim specialist medical officer MBBS, त्यानंतर teleconsultation medical officer MBBS, audiologist medical officer BMS male, त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन आणि स्टाफ नर्स हे रिक्त कंत्राटी पदे भरायची असून सदर पदाची शैक्षणिक पात्रता असणाऱ्या उमेदवारांमार्फत अर्ज मागवण्यासाठी जाहिरात देण्यात आलेली आहे. त्यामुळे यांनी इथं एक गुगल फॉर्म सुद्धा दिलेला आहे. या गुगल फॉर्म वरती तुम्हाला तुमची सर्व जी माहिती आहे ती सर्व माहिती तुम्हाला अपलोड करायची आहे आणि दिनांक 6/6/2025 रोजी सायंकाळी 5 नंतर सदर लिंकवर जाऊन अर्ज अपलोड करता येणार नाही, म्हणजे शेवटची तारीख ही दिलेली आहे. आणि अर्ज दाखल अपलोड केल्यानंतर इच्छुक उमेदवार जे असतील त्या उमेदवारांना इंटरव्ह्यू साठी बोलवलं जाईल असंही त्यांनी तिथं नमूद केलेलं आहे. तर ही जी जाहिरात होती ही वाशिम जिल्ह्याकरता जाहिरात होती. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबणार आहे. उद्याच्या रिक्रुटमेंटमध्ये तसेच अजूनही मी एक आठवण करून देतोय की आता यापूर्वीच भरपूर NHMच्या जाहिराती आपल्या चॅनलवरती पण आपण अपलोड केलेले आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या व्हिडिओ सुद्धा आपण तिथं अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की रेफर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.